पाठवतो म्हणून तो ब- यांचा पी एस आहे मुनगंटीवारांचा, तो म्हणला तो कसा वाचू शकतो, तो त्याला माहिती एवढं गंभीर आहे आणि आम्हाला पण रिपोर्टिंग केलं. मग तुम्ही सांगा, जो माणूस रिपोर्टिंग करत नाही तो आता ब- शब्द पाळणार आहे का आपले? तुम्हाला काय वाटतं तेवढं सांगा.
नाही नाही, बरोबर आहे, पण आता मला काय त्यांनी सांगितलं की मला सेंट्रल गव्हर्नमेंट आणि राज्य सरकारचा फायरिंगचा म्हणजे शूट करायची ऑर्डर मला दोन तासात घेतल्याशिवाय मी येऊ शकत नाही तिथे.
रिपोर्टिंग का झालं नाही?
मग इथं जेवढी माणसं गोळा झाली त्यांना शूट करा ना.
नाही नाही, त्यांचे त्यांचे टेक्निकल
अरे तसं नसतंय बाबा, नियमाप्रमाणे कायद्याप्रमाणे चालावं
नाही साहेब, तो मुद्दा
हो
लागतं.
नाही,
बरोबर.
आलं का लक्षात?
पण तो जो जो रोज दिवसाला जर एक एक माणूस मारायला लागलाय,
त्याचा दोन दोन तासापेक्षा कमी कसा वेळ लागेल हे हे केलं तर लोक पण थोडेसे हे शांत होतील.
नाही नाही, मग तेच सांगतो ना. ते ते काय म्हणले, मी तिथं आलो तर परत दोन तास लेट होईल.
ऐका ना, मग त्यांची त्यांची भावना समजून घ्या.
ऐका ना,
तोपर्यंत डेड बॉडीला हलवा हलवीचा प्रयत्न करू नका, मग ते चिडीला जातील.
हा इकडनं बॉडी घेऊन
का नाही जाणार? त्यांना असं वाटतं की आम्हाला न्याय मिळणारच नाहीये. आणि त्यांचा असं समज झालंय की आम्ही समाजाच्या आहेत म्हणून कोणी आमच्याकडे लक्ष देत नाही.
सगळ्यांचीच भावना
आम्हाला समाज नाही, आम्हाला फक्त एकच कळतं, ती एक महिला होती, एक माणूस म्हणून आपल्याला त्यांना मदत केली पाहिजे.
माणूस महत्वाचा माणूस आहे.
नाही नाही, अगदी बरोबर आहे. काल परवाची घटना तीच झालेली आहे ना.
अहो पण ती झाल्यानंतर ही होणार नाही. त्या परवा काय सांगितलं होतं मी?
नाही म्हणून नाही नाही, त्यांनी सांगितलं होतं आपण प्रोव्हिजन करून त्याला ताब्यात घेऊ, पकडू. परंतु आता मी जे फोनवरती बोललो सातपुते साहेबांचं, तर त्यांचं म्हणणं असं आहे की कागदोपत्री जी प्रोसेस आहे,
अहो ती त्यांनी पास करायला पाहिजे. लक्षवेधी लागल्यावर आपण बघतो का? लक्षवेधी लागल्यावर सभागृहात प- प- पोचलं पाहिजे तर पोचलंच पाहिजे, उत्तर तयार पाहिजे, रात्रभर जागून केलं पाहिजे. याने काय काय केलं दाखवावं ना आम्हाला.
आहे.
आमचं म्हणणंच आहे त्याने दाखवावं.
दोन तासामध्ये हा हा बिबट्या आपल्याला इथं हे करायचं, तो आणखीन कुठेतरी गेल्यानंतर आपण ऑर्डर आणणार
नाही
परत दुसरी
का
नाही, त्याला
घटना घडेल.
साहेब? म्हणजे साधं
त्याच्या तोंडाला रक्त लागलं,
साध्या साध्यापेक्षा दोन अधिकारी ठेवा ना बाजरी राखायला,
नाही
ऐका ना, त्याच्या तोंडाला रक्त लागलं, तो शिकार केल्याशिवाय राहणार नाही.
संध्याकाळपर्यंत त्याच्यावर हल्ला होणार आहे.
आणि आता मार्ग काय काढता येईल त्याच्यावर चर्चा करा ना.
ऐकून घ्या, आता याच्यात मार्ग असा आहे, सातपुते साहेबांचं म्हणणं आहे मी जर तिथं आलो तर मला लेट ऑर्डर मिळेल. ऑर्डर मिळाली की आम्ही शूटच्या मार्गावरती काम करणार आहोत, एवढं त्यांनी मला
तो कुठे आहे तो? हा
नाही, तोपर्यंत टीम येऊ द्या.
सांगितलंय. नाहीतर तुम्ही जर म्हणत असेल तर त्यांना मी बोलून घेतो.
वैभव का कोण
टीम नाही, टीम वगैरे तोपर्यंत येऊ द्या.
ऐका,
पण साहेब मला एक
टीम वगैरे
नाही
सांगा, तुम्ही
बाकीचे
नाही, ऐका ना, आता एक मिनिट, भिशे ऐका ऐका,
नाही नाही मोहिते साहेब, तुम्ही आमच्याशी
जो म्हटला ना की डेड बॉडी न्यायची नाही, तो पोरगा कुठे आहे?
फॉरेस्टचे भिशे साहेब पण आले आहेत आता. ऐकून घ्या, भिशे साहेब आलेले आहेत.
हो साहेब, ऐका ना, माझं एक म्हणणं ऐका तुम्ही जरा. आता फॉरेस्टाचं तुमची ऑर्डर असल्यावर जर तुम्ही आता शूट केला तर एवढी जनता आहे ना तुमच्या पाठीमागं.
डीवायएसपी येते
हा
अहो
अरे
हा
सिस्टम आहे, त्याला फॉलो ऑर्डर
बाबा, मी पोलीस खात्यात, ऐका
अजून दोन चार खाली ऑर्डर
ऑर्डर घ्यावी लागेल ना,
ऐका
घेणार का?
फॉरेस्टचे नाही, डीवायएसपी साहेब.
ऐका ऐका, पोलीस खात्यातला माणूस,
नाही नाही, दोन चार खाली अजून तुम्ही ऑर्डर घेणार का मग?
ऑर्डर घ्यावी लागणार आहे.
नाही
ऐका,
आज माझ्या आदिवासी समाजावर किती अन्याय होतो माहिती आहे का तुम्हाला?
वाणी साहेब, वाणी साहेब, चौधरी साहेब किती परिस्थिती हँडल करतात व्यवस्थित. मागाशी त्या दोन अधिकाऱ्यांनी आम्हाला गचांडे दिले, म्हणजे आम्ही लोकांचे प्रश्न मांडायचे नाही.
नाही नाही, नवीन पो नाही नाही, ऐका ऐका ऐका,
जी कोणती पद्धत नाही नाही चौधरी
इथं चौधरी साहेब आहेत, ताई आहेत, तुम्ही
नाही
साहेबांची पद्धत
आहेत, सगळे मार्ग काढू आपण.
नाही, मी आहे, ताई आहे, तुम्ही
बघा, ज्यांनी ज्यांनी आम्हाला गचांडी दिली ना त्यांच्यावर तुम्ही काय कारवाई करणार आहे?
नाही नाही, पण त्याने यांच्या पोलिसांनी असं करायला नाही पाहिजे.
हा
लोकप्रतिनिधीला गचंडी मारतात.
ठीक आहे, त्यांच्या वतीने मी माफी मागतो, चूक झाली, विषय सोडून द्या.
आता आपण पुढे कसं जाता येईल पाहू ना.
आता आपल्याला काय आहे, पहिलं म्हणजे ऐका, डेड बॉडी डिकम्पोस्ट होते, पहिला मुद्दा आहे. दुसरा मुद्दा असा आहे की आपल्याला हे जे काही वन्य प्राण्यांनी जे काही शिकार केला आहे, जो बिबट्या नरभक्षक झालेला आहे, कालपासून आपण ताई जवळजवळ तीन तास चार तास तिथं उन्हात होत्या, ऐकून घ्या, काळवाडीला तिथं मी सुद्धा होतो. तर परिस्थिती हाताच्या बाहेर गेली आहे. काळवाडी ते हे अंतर हार्डली मधला पॅच जर बघितला तर तीन ते चार किलोमीटरचा असेल आणि हा संपूर्ण बेल्ट ऊसाचा आहे, तो लपलेला असेल, पिंजरे लावलेले आहेत. आता ड्रोननी सर्वे करतायत ते, तोपर्यंत जर ऑर्डर आली तर त्याला शूटची ऑर्डर आली शासनाकडून तर शूट करून टाकतील असा मला त्यांनी शब्द दिलेला आहे. तर थोडासा टाइम लागेल, सगळ्यांनी शांत जर बसलं, ऐका ना, शांत बसून जर काम केलं तर होऊन जाईल, नाही तर उद्या परत आपण एक ऐका एकमेकाच्या प्रतिक्रिया ऐका ऐका एक मिनिट एक मिनिट मला बोलू द्या, मग मी तुमचं ऐकतो.
थोडं संयम राखण्याची थोडीशी गरज आहे.
एकमेकाच्या प्रतिक्रिया करून वेळ वाया घालण्यापेक्षा आपण पुढं काय ऍक्शन घ्यायचे आहे याच्यावरती आपण लक्ष केंद्रित करावं असं माझं वैयक्तिक
आमचा मुद्दा साहेब एवढाच आहे.
तालुक्यामधली ही पहिली घटना नाहीये आणि या वर्षाची पण पहिली घटना नाही. म्हणजे सातपुते साहेबांना समजत नाही का?
त्याच्या असं आहे, आता मला त्यांचा कायदा माहिती नाही, फॉरेस्ट ऍक्ट ऐका, फॉरेस्ट
त्यांचं
सांगू देत ना येऊन. ऐका सर, एक मिनिट, काल त्यांनी फोन घेतला नाही.
नाही, नाही, फॉरेस्ट- अरे
नाही नाही, काल सुद्धा त्यांनी फोन उचलला नाही. कमीत कमी तुला दायित्व आहे ना तुमचं की तुम्ही एक जबाबदार व्यक्ती आहात, तुम्ही काय प्रोसेस केली काय नाही केली हे सांगायचं त्याचे कर्तव्य आहे की नाही?
त्यांनी जर कागदपत्र पुढे पाठवले असती तर जुन्नर तालुका हा बिबट्या प्रवण क्षेत्र आहे, तर राज्य आपत्ती म्हणून बिबट्या जर पुढे कागदपत्र केली असती, ही घटना घडली नसती.
ती आम्हाला दाखवायची.
परवा आठ वर्ष, त्याच्या अगोदर तीन वर्षाचं, आज ही आमची आजी, म्हणजे अधिकारी हा निष्क्रिय अधिकारी आहे.
अहो सर, या दोन वर्षामध्ये तुम्ही सर्वे करा, त्या बिबट्याने किती माणसांवर हल्ला केला तुम्ही सरळ सरळ बघा ना तुम्ही.
नाही, आता त्यांचे ऍक्ट काय त्या बाबतीत मला काही बोलता येणार नाही.
जर असे जर फॉरेस्टवाले हातावर हात धरून बसले तर काय होणार त्याचं?
पोलीस प्र- साहेब चौधरी साहेब, पोलीस प्रशासन आणि फॉरेस्ट हा कम्प्लीट अलग विषय.
अजून चार जातील, अजून चार माणसांना गाडी.
तुम्ही फक्त कायदा आणि सुव्यवस्था राखू शकता.
आमचा कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न आहे.
आमचा मुद्दा असा आहे, बिबट्याचा बंदोबस्त करण्यासाठी
आता ऍक्च्युली मी तुम्हाला सांगतो, काल डे करून नाईट करून पहाटे पाच वाजता आलोय. मला जसं कळालं तसं मी लगेच आलो इथे.
मग ज्यांची जबाबदारी आहे त्यांनी यायला नको का?
ऐका ना, ऐका ऐका, परिस्थिती अशी आहे की कायदा कोणी हातात घेऊ नये हाच आमचा हेतू आहे.
शंभर टक्के घेणार पण नाही, पण ते त्याच्यावर कायमस्वरूपी काहीतरी मार्ग निघाला पाहिजे.
नाही, ऐका ना, जी घटना घडली तिथं काही येऊ शकत नाहीये, परंतु फॉरेस्ट डिपार्टमेंटला मी मी
तर किती दिवस माणूस आपल्या भावनांवर आवर घालेला आणि किती दिवस नाही करणार?
नाही नाही शंभर टक्के ताई, तुमच्या मताशी मी एकशे एक टक्के सहमत आहे.
हा?
आता आम्ही पुढाकार घेतो, आम्ही सातपुते साहेब आणि त्यांचे वरिष्ठ कोण अधिकारी आहेत त्यांच्याशी बोलतो आम्ही.
एक वरिष्ठ अधिकारी आला नाही सर बघायला सुद्धा.
ऐका ना,
आणि साहेब तुम्ही हे करताय, फॉरेस्टच्या अधिकाऱ्यांची जबाबदारी नाही.
याच्यापेक्षा ना साहेब शासनाची जबाबदारी आहे.
त्यांची जबाबदारी आहेच ना, शेवटी फॉरेस्ट खात्याची जबाबदारी आहेच ना.
वनमंत्री आहे ना, वनमंत्री वनमंत्र्यांनी इथे यायला पाहिजे. आतापर्यंत किती गुन्हे झाले? सात ते अहो सात ते आठ लोक गेलेत, सात ते आठ लोकांना बिबट्याने धरले.
अहो पुण्याचा आला नाही तर. अहो याने बातमी माहितीच दिली नाही.
वनमंत्र्यांची ती जबाबदारी, नैतिक जबाबदारी नाही तर त्यांनी राजीनामा द्यायला पाहिजे वनमंत्र्यांनी. आम्ही या मताचं माणसं आहे, कारण पॉलिसी कोणची आहे, डिसिजन कोणी घ्यायचं आहे? वनमंत्र्यांनी घ्यायचं आहे, शासनाने घ्यायचं आहे?
नाही नाही, आता आपण बरं का हो, आता आपण सगळं वातावरण शांत करू, सिस्टम समजून घेऊ.
आता तुम्ही वेगळ्या दिशेला चाललात एक मिनिट.
वातावरण शांत
काय आहे?
ऐका ऐका ऐका,
रिपोर्ट केला तो दाखव.
अहो, एक मिनिट ऐका, अहो एक मिनिट ऐका. सात अहो ऐका ऐका, सातपुते साहेबांची
सोशल मीडियावर इतकं झालंय, अख्ख्या याच्यात गेले, बिबटे धरलाय, सगळ्या बातम्यांना गेले, सगळीकडे झालंय का बिबट्याने वा- मुलगा धरला, बाई धरली.
आलं का पुण्याचा अधिकारी इथे?
अहो, मी काय म्हणतो, वनमंत्र्यांचं आहे ना
तोच विषय चाललाय हो, तोच अधिकाऱ्यांची ऑर्डर काय येते ना ते पहिलं आपण पाहू आणि मग आपण मार्ग काढू ना.
ते पाहायला
सातपुते सातपुते साहेबांनी याची नैतिक जबाबदारी घ्यायची आणि स्वतःहून राजीनामा द्यायचा.
ते ठीक आहे, मागणी करू शकतो.
तीन चार वर्षामध्ये सातपुते साहेबांच्या कार्यकाळामध्ये त्यांनी आता राजीनामा द्यायचा आणि त्यांच्या हाताखाली जे डॉक्टर आहेत ना, आहेत ना उपवन संरक्षक, त्यांनी पण राजीनामा द्यायचा, कारण त्यांचं काही काम नाही.
नाही, तो आता जाणारच.
जर त्यांना बिबट्या एक प्राणी सांभाळता येत नसेल आणि एवढे जर दरवर्षी दहा पंधरा माणसं नाहक मरत असेल, त्यांनी अधिकाऱ्यांनी स्वतः जबाबदारी घ्यायची, नैतिक जबाबदारी, आणि राजीनामा द्यायचा.
हो, अधिकाऱ्यांना जर वर मंत्र्यांनी जर आद- आदेश दिले तर अधिकारी काय करतोय? त्याच्या जागेवर दुसरी नियुक्ती करा तुम्ही. चूक कोणाची? अधिकाऱ्याची नाही, कोणाची आहे? शासनाची चूक आहे.
नाहीये. काल रात्री इथं बे- हे आणलं होतं अं, आपलं हे पिंजरा, तर त्याला पिंजरा सुद्धा लावता येत नव्हता. तो माणूस माणूस इथं मनुष्य आहे, त्यांचा त्यांचा पिंजरा लावता सुद्धा येत नाहीये.
बकरू काय आपण द्यायचं, माणूस आपलाच मारणार आणि बकरू पण आपलंच मारायचं.
हे आपण त्यांना ट्रेनिंग
त्याने परवा कबूल केलं होतं ना, बकरू ज्या मागे इथे गाव तिथे बकरू लावायचं.
अहो ताई तर एवढं म्हणलं की मला ठेवा पिंजरा.
नाही, मी म्हणलं नरभक्षक आहे तर तुम्हाला ठेवतो आणि माझी चालत असेल तर मी उभी आहे, मी तिथे मला बांधा.
हॅलो?
ताई म्हणलं ना स्वतः मी थांबते.
हा, साहेब.
नाही, मग आणायचंच आहे ना त्याला जवळ.
हा, साहेब, बोला ना.
नाही, आता सर्वात महत्वाचं असं आहे की शासनाकडून जर ऑर्डर आली तर तो
हो, हो.
त्याने काय केलं हे काल त्याने
नरभक्षक जो आहे
हो.
का तुम्हाला आम्हाला घेऊन सांगितलं नाही?
समजा ऑर्डर नाही आली, त्याला शूट करायची.
अहो, पण काल त्याने का आपल्या
शूटची ऑर्डर दिली का?
आमच्या व्हॉट्सअपवर पाठवायची. ताई आहेत त्यांच्या पक्षाचे आम्ही जाणार नाही.
आपल्याकडे कागद आल्याशिवाय पुढची येस, बरोबर ना.
आमच्या व्हॉट्सअपवरती जोपर्यंत आम्हाला पीडीएफ येत नाही तोपर्यंत जाणार नाही.
नाही, नाही, कंसे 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 लावा लगेच. कारण कंसे मला आता म्हटले त्याला ऑर्डर घेऊनच तिथे जायला सांगतो.
पण टीम बोलून घ्या ऑर्डर.
तुम्ही ऐका, लोकप्रतिनिधी आहात, तुम्ही घ्या ना मागून.
त्याने रिपोर्ट नाही केला बरं का काल. त्याची चूक नाही. आता तो फोन उचलत नाही.
प्रशासनाच्या पोलीस डिपार्टमेंटच्या मागे लागू नका तुम्ही.
साहेब, आमचं तुमच्यावर भांडण नाही. साहेब, आमचं तुमच्यावर भांडण नाही. तुम्हाला ज्या व्यक्तीने फोन केला ना त्या व्यक्तीला ऑर्डर आले असेल ना, त्यांनी पीडीएफ आमच्याकडे पाठवा कोणाकडे तरी.
आता त्यांना फोनवरती येईल एक दहा पंधरा मिनिटं.
ती ऑर्डर खाली येईल ना आता, व्हॉट्सअपवर येईल
वाणी साहेब, तीस मोठी झाडं लावली तर आपण मग बिबटे जंगलात जायला पाहिजे ना, ते ऊसाच्या शेतात का थांबून राहिले?
शांत राहा.
तो एक वेगळा संशोधनाचा विषय आहे.
ते नाही नाही संशोधनाचं नाही, ज्यांचा तो विषय त्यांनी उत्तर दिलं पाहिजे.
मला मला जेवढी माहिती आहे, ऐका ना, काय आहे?
साहेब, तुमच्या
खायला घालती नाही म्हणजे जंगलात काय घालती त्याला माणसं खायला दुसरं काय.
हॅलो.
दोन वर्ष झाले यांना ऑर्डर काढली नाही, अजून हप्ता बाकी.
नाही, आपल्याला ती ऑर्डर पाहिजे आपल्या मोबाईलवर इथे, त्याशिवाय ते लोक लोकांना दाखवलं का थोडीशी तीव्रता कमी होईल आणि पुढची कारवाई करणं सोपं जाईल.
लोकांना दाखवायला.
ते कनसे आहेत ना, ते माझ्याशी बोलले मुनगंटीवारांचे पी एस, तर त्यांचं म्हणणं यांनी काल रिपोर्ट पण नाही केला, मग ह्याचा दोष नाही का सातपुतेचा? आणि तो काल फोन पण उचलत नव्हता. आपण परवा त्याला का सूट दिली की बाबा रे परत घटना घडायच्या आत त्याला पहिलं मार, आधी तो बिबट्या आपल्याला सापडला पाहिजे, सगळी यंत्रणा जुन्नर आंबेगावची इथे लाव. त्यावेळेला बघा इथे डी वाय एस पी त्यांनी पण त्यांच्यासमोर, आणि मग म्हटलं तुला आम्ही एक संधी देतोय ती घे, पण तोपर्यंत जर का घटना घडली तर सोडणार नाही. पण आज घटना घडली आणि काल हा फोन उचले ना, मी पत्र तयार केलं, मी रात्री नऊ वाजेपर्यंत पत्र तयार केलं की आता जाऊन डायरेक्ट देवेंद्रजींना संध्याकाळी द्यायचं आणि त्यांची ऑर्डर घ्यायची आणि वरती पाठवायचं. पण आता ही ऑर्डर जी आहे तर कन्से म्हटलं मी त्याला पाठवतो तिथे, म्हटलं तो जर आला नाही तर आणखीन वातावरण पळून गेला तो माणूस, त्याने डेड बॉडीकडे सुद्धा गेला नाही, त्यामुळे त्यांचा उद्रेक झाला. आणि ती ऑर्डर ऑर्डर पाठवायची व्यवस्था करा डी वाय एस पीच्या याच्यावर ताबडतोब पाठवा लगेच.
ऑर्डर येईपर्यंत तोपर्यंत टीम तर बोलून घ्या म्हणा इथपर्यंत नाही शूटची
कशाची
ते कसं आहे तुम्हाला एक सांगतो, ज्याला जो ऐका ऐका ड्रोन जे आहे ना, ड्रोन ड्रोन मध्ये काहीतरी अल्ट्राव्हायोलेट आहे, ह्युमन ब्लड आणि बिबट्याचं ब्लड वेगळं आहे, त्या ब्लड मध्ये तो ट्रॅक होईल फिरवल्यानंतर आणि मग त्याला शूट करता येईल आपल्याला.
करू नका शूट, लांब कुठं जायचं मग तुम्ही
आता या
त्यांचं म्हणणं आहे की ती तयारी तर सज्ज राहू दे.
नाही तेच आता ड्रोन आलेले आहे, त्यांच्या काही रायफल्स वगैरे असतील त्या येतील, ऐकून घ्या त्यांना सांगतो मी, काम चालू ऑर्डर आली
व्हॉट्सअपवर करा, ऑर्डर व्हॉट्सअप केली फक्त कॉल करा.
जादाची माणसं तिकडची इकडे बोलवा, जुन्नर आंबेगाव इथे येऊ दे, एकदाच संपून जाईल. आणि याला
त्यांना
हा विषय फॉरेस्ट आहे, आपण यांच्याशी चर्चा करून काय उपयोग?
ते कायदा सुव्यवस्था, कायदा सुव्यवस्था
तो त्यांचा आता ते कायदा सुव्यवस्था माहिती ते आपल्याला दादागिरी करतात मारित्यात, तो विषय वेगळा आहे ना.
नाही नाही पत्र ताईंच्या व्हॉट्सअपवर येईल एक पाच मिनिटात
आणि त्याची कारवाई लगेच सुरू करा.
बरं का ताई, विषय असा आहे का आपल्याकडे बिबट्या प्रवण क्षेत्र आहेच आहे, तर आपल्याला नियोजन असं करायला पाहिजे, शेतकऱ्यांना छर्रे द्यायचे, त्याला काही लायसन वगैरे काही लागत नाही, आवाज करणाऱ्या बंदुका असतात, जेणेकरून बिबट्या घाबरून पळून जाऊ शकतो.
बिबट्या आहे ना, बिबट्या असा हल्ला जाणून बुजून हल्ला नाही करीत, तो बुरटा आहे, तो बेसावत ठेवून हल्ला करतो.
त्याला शूट करून हात मारला.
पण आवाज जर झाला, आपण शेतात चाललोय, आवाज केला,
नाही नाही, कुत्रं झोपलेला असल्यावर तो उचली, तो जागा वाचल्यावर नाही उचली.
आपण तेच ना, आपण
त्याच्या त्याच्या काही गोष्टी आपल्याला त्याच्या सवयी आहे, ते वेगळे आहे.
विषय काय होतो, आवाज केला म्हणजे बिबटे त्या रानातून बाजूला जाऊ शकतो.
अहो, काय झाले, दहा वर्षापूर्वी एवढे बिबटे होते का आपल्याकडे? वन खात्यावाले काय करतात, पकडला नारायणगावला, सोडला उतरला. त्यांच्या बापाने सुद्धा केले होते का? तो मा पकडला ना तो तिकडे ठेवा, मारून टाका ना. बिबट्या महत्वाचा आहे, माणूस महत्वाचा आहे.
माणूस महत्वाचा आहे.
बिबट्या महत्वाचा आहे, मा- सांगा मला तुम्ही सरपंच साहेब, कोण महत्वाचं आहे?
नाही नाही, माणसं महत्वाची.
हा, मग?
पण मुद्दा
तर शरीर बिरे शरीर नंतर किती शरीर आणणार तुम्ही?
नाही, नाही, ते वन
प्रत्येक माणसाला- नाही, बिलकुल शरीर नाही. पकडला मारून टाका, तिकडे ठेवा तुमच्याकडे.
वाणी साहेब, आपण ते बिबट सफारी करतो, त्याच्यात बारा बिबटे ठेवणार. आता ह्याच गावात शंभर बिबटे असतील बारा बिबट्याची व्यवस्था करून बाकीच्याच काय
आणि आपल्याकडे पाचशेच्या वर बिबटे आहेत तालुक्यात.
त्याला राज्य
करणार?
पाचशेच्या वर बिबटे.
सरकारने केंद्राकडे परवानगी मागवली की हे जे काय आहे राष्ट्रीय आपत्ती आहे आणि ते आमच्या जुन्नर तालु- तालुक्यामध्ये माणसांपेक्षा बिबट्या समाज वाढले, तर त्यांची नसबंदी करा आणि जे पकडे ते मारून टाका.
आणि ते कधी करायला पाहिजे होतं?
या अगोदर करायला
सात वर्षापूर्वी कॅबिनेटमध्ये ठराव करून, जसं मी आता रोपवेसाठी केलं त्या पद्धतीने राज्य आणि केंद्राचा करार झाला पाहिजे.
नाही, पण- हा.
प्रायोजित तत्वावर होईना, पण आम्हाला ही संधी द्या. हा एकमेव मार्ग आहे त्याचा.
आणि सर, याच्यामध्ये आपल्या समाजात जास्त धोका आहे, कारण आदिवासी समाज हा डोंगर डोंगर
नाही, नाही, इथं समाजाचा प्रश्न आहे, इथे माणसाचा प्रश्न आहे.
माणूस माणूस आहे.
झालं पाहिजे ना. तुम्ही मला सांगा, समजा आदिवासी समाजाला किती धोका आहे आज बघा.
हो, तो आहे, पण स- इथं प्रत्येक
सगळे माणसं, सगळे माणसं, माणूस माणूस सगळे माणसं.
नागरिकांना धोका आहे.
अहो, माणूस नाही बघा ना कुठं राहिला, यांचं आहे का काही? हातात बांगड्या भरून
चार पाच गेली ना, त्यातली चार पंचवीस गेली.
तुम्ही मोहीम काढा.
आमचे पण गेले ना.
नाही नाही, आता आपण कसं ऐका,
जातीचा नाही विषय आहे, पण यांनी काय केलं एवढ्या दिवसात? एवढे मला सांगा तुम्ही, एवढ्या दिवसात काय केलं दोन वर्षामध्ये यांनी पोलीस खात्याने मग? नाही तर मग तसं नसेल तर आमच्या समाजाला आम्ही मारतो, आम्ही नाही मारू शकत का मग?
पाचवं आहे, पाचवं.
नाही नाही नाही, एकटं आम्ही नाही मारू शकत का मग? आम्हाला परवानगी द्या. आम्ही मारू शकतो.
नाही नाही, आता यांचा मुद्दा बरोबर आहे. चार दिवसापूर्वी ज्यावेळेस वाघाने बिबट्याने ज्यावेळेस चार दिवसापूर्वी बिबट्याने ज्यावेळेस एका महिलेवरती हल्ला केला, मग त्यावेळेस सातपुतेने का नाही सांगितलं की याला शूट करायला पाहिजे म्हणून?
लहान मुलावर हल्ला केला आठ वर्षात.
चार शहाण्णव तास झाले, त्यानंतर चोवीस तासामध्ये हल्ला आला आणि ही महिला पण मेली. म्हणजे सातपुते सारखा हा जो कोण क्लास वन ऑफिसर आहे त्याला त्याच्या हक्क आणि अधिकार काय ते माहिती आहे.
काय कामाचा नाही, गेंडा आहे तो.
मग तुमची बदलीची मागणी का सस्पेंडची मागणी?
सस्पेंड करून टाक. नाही नाही, सस्पेंड पण नाही. त्यांनी स्वतःची नैतिक जबाबदारी घेतली की मी याच्यामध्ये फॉल झालेलो आहे, तर मी स्वतः राजीनामा देत आहे.
कर्तव्य करण्यात कसूर केला.
अहो सर, यांना विचार आहे, पोलीस खातेवाल्यांची ट्रेनिंग झाली का? यांना पिंजरा लावता येते नाही.
पिंजरा लावाय आपली
हा? खरंच ट्रेनिंग झाली का?
तुम्ही बकरू आणा.
यांना पिंजरा लावायची माहित नाही आणि हे इथे येतात बंदोबस्ताला. यांचं आहे का काम?
आणि बकरू कोणचं आपलं?
नाही, माणूस आहे, माणूस आहे आपल्याला मारायचा आणि बकरी आपल्याच मारायचं.
वाणी साहेब, बिबटे ऊसातून बाजूला जाऊन त्याच्यासाठी आपल्याला काय करता येईल आणि ते झाल्याशिवाय हा विषय संपत नाही.
बघा, नाही तर तिकडून
काय म्हणते?
बाहेर बघा, ऑर्डर यायला इतका वेळ लागेल कशाला?
ते बनवत असतील ना.
विषय मार्गी लागल्याशिवाय आम्ही इथून जाणार नाही.
अहो, कोणीच जाणार नाही.
हा, आम्हाला आजचं डिसिजन महत्वाचं आहे.
साहेब, कोणीही जाणार नाही.
आणि ते बिबट्यावरती गोळी झाडलीच पाहिजे. ऑर्डर द्या, आम्ही जात नाही.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.